ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुरबाड kalyan नगर राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम अतिशय संथगतीनं सुरू आहे. त्यातच ऐन पावसाळ्यात महामार्गाची अतिशय दुरावस्था झाली आहे. प्रवाशांसह सामान्य नागरिक अक्षरशः बेजार झाले. राष्ट्रीय महामार्ग सर्वच ठिकाणी खोदून ठेवल्यानं रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून सर्वत्र चिखल झालाय. या रस्त्याची दुरावस्था ड्रोनच्या माध्यमातून टिपली असून या रस्त्याची दुरावस्था आपल्याला या ड्रोनच्या माध्यमातून समजू शकेल. रायता, बायपास, कुंदे, किशोर, दहागाव यासारखी अनेक गावं या मार्गामध्ये येतात. राष्ट्रीय महामार्ग असलेल्या या मार्गातून नगरला देखील भरपूर बसेस जातात. मुरबाड ते कल्याण 1 तासाच्या मार्गाला आता जवळपास 2 तासाहून अधिक काळ लागतोय. या रस्त्याचं काम करत असताना रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे अनेक प्रवाशांना मणक्याचे तसेच पाठीचे त्रास होऊ लागले. तसेच वाहतूक करणाऱ्या गाड्यांचंही बरंच नुकसान होत आहे.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.